सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे वाईट चिंतन व वाईट कृती दुःखदायक असते. वाईट विचार करणे, वाईट बोलणे, नाही का, तर हे सगळं आपल्यासाठी कसं असते, दुःखदायक असते. तर आजची आपली ही गोष्ट आहे भिक्खू चक्षुपालाची गोष्ट. चक्षुपाल नावाचे भिक्षू होते, त्यांची आजची आपली ही गोष्ट आहे. ह्यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक एक म्हटलेली आहे. मनोपुप्पंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोती वा ततोनंग दुःखमल्वेती चक्कं व वहतो पदं. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, सगळे धर्म प्रथमतः मनामध्येच उत्पन्न होतात. सर्व धर्म, आपली चैतसिक अवस्था, सगळं काही सगळं काही आपल्या मनामध्येच उत्पन्न होते. सर्वात आधी मन हेच मुख्य आहे. सगळ्या कारणासाठी काय मुख्य आहे, तर मन हेच आपलं मुख्य आहे. ते धर्म मनोमयच आहेत. आपण काहीही विचार करू शकतो, आपला मन काहीही विचार करू शकतो. मनच मनच प्रमुख आहे. मन जसा विचार करते त्याप्रमाणे आपण वागतो, बोलतो. मनाला एखादी गोष्ट वाईट वाटली तर आपण वाईट वाईट रिॲक्ट करतो. मनाला एखादी गोष्ट चांगली वाटली तर आपण खुश होतो, नाही का, वाईट वाटली तर दुखी होतो आपण. त्याचप्रमाणे जेव्हा एखादी व्यक्ती मलिन मनाने बोलते किंवा कार्य करते, एखादी व्यक्ती वाईट मनाने, मलिन मनाने, तिच्या मनामध्ये त्याच्या मनामध्ये मळ असेल आणि ती त्या मनाने बोलते किंवा तो वाईट कार्य करते, तेव्हा दुःख तेव्हा दुःख त्या व्यक्तीच्या असे पाठी लागते जणू काही बैलगाडीचे चाक बैलांच्या पायाचे पाठीमागे धावत असते. एखादा व्यक्ती ज्याप्रमाणे वाईट मनाने किंवा वाईट चिंतनाने बोलते आणि कार्यसुद्धा करते, त्याच्या मनामध्ये कार्य करायची, चांगल्या कार्य म्हणजे मनातून कार्य करायची इच्छा नसेल, वाईट मनाने तो कार्य करत असेल, वाईट मनाने तो बोलत असेल, तेव्हा त्या व्यक्तीच्या मागे दुःख असा पाठी लागते, दुःख असा पाठमाग करते, जणू काही बैलगाडीचे चाक जसे बैलांच्या पायाच्या पाठीमागे धावत असतात, तशाप्रमाणे अशा वाईट चिंतन करणाऱ्या मनुष्याच्या पाठीमागे दुःख धावत असते. हा आहे ह्या गाथेचा अर्थ.
एकदा भगवान बुद्ध जेतवनात विहरत असताना चक्षुपाल नावाच्या भिक्खू संबंधाने ही गाथा म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये विहरत होते तेव्हा त्यांनी चक्षुपाल नावाच्या भिक्खूला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. एके रात्री भिक्खू चक्षुपाल चंक्रमण करीत असताना चुकून त्यांच्या पायाखाली अनेक किडे आले व ते मरण पावले. एके दिवशी काय झालं, एके रात्री भिक्षू चक्षुपाल जे होते ते संक्रमण करीत होते, फिरत होते, तर चुकून त्यांच्या पायाखाली अनेक किडे आले आणि ते किडे मरण पावले. सकाळी काही भिक्खू त्याला भेटायला आले असता त्यांच्या कुटीसमोर बरेच मेलेले किडे त्यांनी बघितले. आणि सकाळी काय झालं की त्यांना भेटण्याकरिता बरेचसे भिक्खू त्यांना भेटण्याकरिता आले होते, तर भेटायला आल्यानंतर त्या बाकीच्या भिक्षूंनी बघितलं की यांच्या कुटीच्या बाहेर खूप सारे किडे मेलेले आहेत हे त्यांनी बघितले व त्यांनी भगवंताकडे याबद्दल तक्रार केली. आणि मग त्यांनी ह्या जे त्यांनी किडे बघितले त्यांच्या कुटीच्या बाहेर यांची तक्रार कोणाकडे केली, भगवंताकडे केली. भगवान भिक् भिक्खू चक्षुपालाने किडे मारून हिंसेचे फार मोठे पापकृत्य केलेले आहे. ते सगळे भिक्खू भगवान बुद्धांना सांगू लागले की भगवान भिक्खू चक्षुपालाने अनेक किडे मारून खूप मोठा हिंसेचं पापकृत्य केलेलं आहे. अशा प्रकारे ते बाकीचे भिक्खू भगवान बुद्धांना सांगू लागले. यावर बुद्धांनी त्यांना विचारले की आपण त्याला किडे मारताना बघितले आहात काय? भगवान बुद्धांनी त्या भिक्खूंना विचारलं की ठीक आहे, परंतु तुम्ही त्यांना किडे मारताना बघितलं आहे काय? तेव्हा त्या भिक्खूंनी तेव्हा त्या सगळ्या भिक्खूंनी नकारार्थी उत्तर दिलं. तेव्हा त्यांनी म्हटलं की आम्ही बघितलं नाही, नकारार्थी उत्तर दिलं. त्यावर बुद्ध म्हणाले, जर तुम्ही त्याला किडे मारताना बघितले नाही त्याचप्रमाणे त्याने सुद्धा जिवंत किडे बघितले नाही. तर जेव्हा ते बाकीचे भिक्खू भगवान बुद्धांना सांगतात की आम्ही त्यांना किडे मारताना बघितले नाही, तर भगवान बुद्ध त्या भिक्षूंना सांगतात की ज्याप्रमाणे तुम्ही त्याला किडे मारताना बघितले नाही त्याप्रमाणे त्याने आजपर्यंत कधीही जिवंत किडे बघितले नाही. शिवाय त्या भिक्खूने अगोदरच अर्हत पद प्राप्त केलेले आहे. आणि तथागत मग त्या भिक्खूंना सांगतात ह्याच्याशिवाय पण त्या भिक्खूने ह्याच्या आधी अर्हत पद प्राप्त केलेले आहे, त्यामुळे किडे मारण्याचा त्याचा उद्देश असू शकत नाही. त्यांनी अर्हत पद प्राप्त केलेलं आहे याच्या पुढे, आणि अर्हत मनुष्य किडे कसं मारू शकणार, अजिबातही तो त्याचा उद्देश असू शकत नाही, असे भगवान बुद्ध कुणाला सांगतात, त्या सगळ्या भिक्खूंना सांगतात. म्हणून तो त्याबद्दल निरपराधी व अजाण आहे, म्हणून त्यांनी दोष केला नाही, कारण त्यांनी किडे कधी जिवंत बघितलेच नाही, नाही का? म्हणून तो निरपर निरपराधी आणि अजाण आहे, असे भगवान बुद्ध त्या भिक्खूंना सांगतात. भगवंतांना जेव्हा विचारण्यात आले की चक्षुपाल अर्हत असून आंधळा कसा, आणि बाकीच्या भिक्खूंना मग आश्चर्यच वाटलं की चक्षुपाल अर्हत तर आहेत, परंतु अर्हत असून आंधळा कसा काय आहे? तर भगवान त्या भिक्खूंनी भगवंतांना विचारलं की चक्षुपाल अर्हत आहे, परंतु अर्हत असून हा आंधळा कसा काय आहे? तेव्हा त्या भिक्खूंना बुद्धांनी खालीलप्रमाणे एक कथा सांगितली. आणि मग भगवान बुद्धांनी त्या भिक्खूंना कथा सांगितली, ती मी आता तुम्हाला सांगते. कधी काळी भिक्खू चक्षुपाल त्याच्या पूर्वजन्मात एक वैद्य होता. एकेकाळी काय झालं, चक्षु भिक्षू चक्षुपाल जे होते त्यांच्या पूर्वजन्मामध्ये एक वैद्य होते. वैद्य असताना एक आंधळी स्त्री डोळ्यांच्या उपचारासाठी त्यांच्याकडे आली. ज्यावेळी ते भिक्खू चक्षुपाल वैद्य होते, तर जेव्हा ते वैद्य होते तेव्हा त्यांच्याकडे एक आंधळी स्त्री त्यां आपल्या डोळ्याचा इलाज करायसाठी त्यांच्याकडे उपचारासाठी त्यांच्याकडे आली. त्याच्या उपचाराने तिला जर संपूर्ण दृष्टीलाभ झाला आणि ती बोलली की जर मला संपूर्ण दृष्टीलाभ झाला, ती आंधळी होती, जर मला दिसायला लागलं पूर्णपणे, जर मला दिसायला लागला तर मी माझ्या मुलासोबत त्या वैद्याची दासी होणार, असं तिने कबूल केलं. ती आली उपचाराकरिता आणि तिने असं कबूल केलं की जर मला माझ्या डोळ्यांना पूर्णपणे आराम झाला, दृष्टीलाभ झाली, तर मी माझ्या मुलासोबत संपूर्ण जीवन तुमची दासी म्हणून राहणार, वैद्याची दासी म्हणून राहणार, असं तिने कबूल केलं होतं. वैद्य चक्षुपालाच्या उपचाराने तिला दृष्टीलाभही झाला. आणि मग अशा प्रकारे जे वैद्य चक्षुपाल होते त्यांनी तिचा इलाज केला. इलाज केल्यानंतर तिला दृष्टीलाभसुद्धा झाला, तिला दिसू लागला तिच्या डोळ्याला. मात्र फेर तपासणीसाठी जेव्हा ती वैद्याकडे आली तेव्हा मुलांसह दासी होण्याच्या कल्पनेनेच ती घाबरली. परंतु तिला दिसायला लागला आणि मग ती एकदा पुन्हा तपासणीसाठी त्या वैद्याकडे आली, तर तिला वाटलं की मला तर आता दिसत आहे, पण ती घाबरली कशाकरिता की मी कशी काय दासी म्हण म्हणून राहू यांची, म्हणून ती दासी होण्याच्या कल्पनेनेच ती घाबरली व मला डोळ्यांनी दिसत नाही असे खोटे खोटेच त्या वैद्याला तिने सांगितले. आणि वैद्याला सांगू लागली की मला दिसत नाही, असे ती खोटे खोटे त्या वैद्यांना सांगू लागली. परंतु तिला दिसत होते आणि ती फक्त त्या कल्पनेनेच घाबरली, कल्पनेमुळे की मी दासी कशी काय बनून राहू.
त्या वैद्याने ओळखले की खोटे बोलून ती आपणास फसवत आहे. आणि वैद्य होते, वैद्यांनी ओळखून घेतलं की ही आपल्यासोबत खोटं बोलत आहे आणि खोटं बोलून आपल्याला फसवत आहे. म्हणून बदला घेण्याच्या वृत्तीने त्या दुष्ट वैद्याने तिच्या डोळ्यात असे अंजन घातले की ती पुन्हा संपूर्णपणे आंधळी झाली. त्यांना वाटलं की मी हिला बरं केलं. ही म्हटली होती हिनी की जर मी बरी झाली, मला दृष्टीलाभ झाला तर मी संपूर्ण जीवन तुमची दासी बनून राहणार. आणि आता तिला दृष्टीलाभ झाला तर ती त्या कल्पनेनेच घाबरली की मी कशी काय दासी बनून राहू. आणि त्या वैद्यांसोबत खोटं खोटं बोलू लागली, चक्षुपाल वैद्यासोबत, की मला दिसत नाही, मी आंधळीच आहे. परंतु त्या च-, चक्षुपाल वैद्याला माहिती होतं की हिला दिसत आहे आणि ही खोटं खोटं माझ्यासोबत बोलत आहे. तर बदला घेण्यासाठी त्यांनी काय केलं, तिच्या डोळ्यामध्ये अशी औषधी टाकली की जेणेकरून ती जीवनभरासाठी आंधळी झाली. आणि ह्या गोष्टीचा परिणाम म्हणूनच ह्या भिक्खू चक्षुपालाने त्यानंतरच्या त्याच्या कित्येक जन्मात स्वतःची दृष्टी गमावली होती. आणि म्हणूनच ह्याचा परिणाम वाईट कर्म केला, वाईट विचार आला त्यांच्या मनामध्ये, हिनी माझ्यासोबत असं केलं, खोटं बोलली, बरोबर, हिनी असं बोलली होती पण ही काही हिनी काही आपलं काम केलं नाही आणि खोटं बोलली, त्यांना राग आला. तर त्यांनी वाईट, त्यांना वाईट वाटलं, त्यांच्या मनाला वाईट वाटलं आणि मनाला वाईट वाटलं म्हणून त्यांनी काय केलं, वाईट कर्म केलं. ठीक आहे, वाईट कर्म केलं तर त्या वाईट कर्माचा फळ पण कसा भेटला त्यांना, वाईटच भेटला. कसा वाईट भेटला की त्याच्यानंतर त्यांनी कितीतरी जन्म घेतले, त्या तेवढ्या जन्मामध्ये ते आंधळेच पैदा झाले. तर व आता जरी तो अरहंत असला तरी त्याच्या दृष्ट हेतूचा परिणाम त्याच्या आंधळेपणामुळेच तो आजही भोगत आहे. आता तर ते अर्हत आहेत, अर्हत असून सुद्धा त्या कर्माचा परिणाम ते आजही भोगत आहेत, कारण त्यांनी वाईट कर्म केला होता, वाईट विचार केला, वाईट मनाने तो त्यांनी कर्म केला. असे सांगून भगवान बुद्धांनी ही पहिली गाथा उच्चारलेली आहे. भिक्खू चक्षपाल आता अरहंत म्हणजे सर्व विकारांपासून मुक्त झालेला असतो, परंतु त्याच्या पूर्वकर्माचे फळ तो आताही भोगत असतो. भगवान बुद्ध सांगतात अर्हत म्हणजे सर्व विकारांपासून मुक्त, बरोबर. अर्हत म्हणजे सर्व विकारांपासून मुक्त, दुःखापासून मुक्त, ह्या दुःखाच्या भवचक्रापासून मुक्त आणि जन्ममरणच्या भवचक्रापासून मुक्त होणे म्हणजेच अर्हत. तर भगवान बुद्ध म्हणतात की भिक्खू चक्षपाल अरहंत असून सगळ्या विकारांपासून तो मुक्त आहे, परंतु त्याच्या पूर्वकर्माचे हे जे फळ आहे तो आताही भोगत आहे आंधळा असून. बुद्ध किंवा अर्हत आता नव्याने कुठलाही विकास निर्माण करू शकत नाही. त्यांनी सर्व विकारांवर विजय मिळवलेला आहे. जे अरहंत असतात, बुद्ध असतात, त्यांनी सर्व विकारांवर विजय मिळवलेला असते. अविद्या आणि तृष्णेचा नाश करून सर्व कर्माचे मूळच त्यांनी नष्ट केलेले आहे. तृष्णेचा नाश केला, अविद्येचा नाश नाश केला आणि त्यांनी जेवढे पण त्यांचे वाईट कर्म असतील, चांगले कर्म, वाईट कर्म असतील, त्यांच्या मूळ पूर्णपणे त्यांनी नष्ट करून टाकलेलं आहे. परंतु इतर प्रत्येक सजीवांप्रमाणेच त्यांच्या चांगल्या किंवा वाईट पूर्वकर्माच्या न टाळण्यायोग्य फळांपासून त्यांची मुक्तता होत नाही. जरी ते अरहंत झाले किंवा बुद्ध झाले, त्यांनी पूर्व वाईट कर्म केले असतील, जरी ते सगळ्या विकारांपासून मुक्त झालेले असतील, परंतु त्या वाईट कर्माचा फळापासून ते कधीही मुक्त होऊ शकत नाही, असे भगवान बुद्ध सांगतात. जरी भिक्खू चक्षुपाल अर्हत असतील, परंतु त्यांनी जो त्यांच्या पूर्वजन्मामध्ये वाईट कर्म केला होता त्यांची सजा म्हणून आज ते सुद्धा आंधळे, अर्हत असून सुद्धा ते आंधळे आहेत, असे भगवान बुद्ध सांगतात. भगवंतांनी त्यांच्या धम्माच्या पाया पायास ह्या गाथेत विदित केलेला आहे. भगवान बुद्धांनी बुद्ध धम्माच्या पाया ह्या गाथेमध्ये सांगितलेला आहे. इतर धर्माच्या पाया हा एखादी लौक अलौकिक शक्ती असलेल्या ईश्वरावर आधारित आहे. बाकीचे जे धर्म असतील, काही काही धर्म, त्यांचा जो पाया असते, फाउंडेशन म्हणतो आपण, घराचा जर फाउंडेशनच मजबूत नाही राहणार तर घर बरोबर कितीतरी दिवसपर्यंत चालेल का? नाही, लवकरच तो खचून पडून जाणार. म्हणून भगवान बुद्ध सांगतात की काहीतरी इतर इतर धर्माच्या पाया अलौकिक शक्ती असल्यामुळे ईश्वरावर आधारित आहे, ज्याने हे जग निर्माण केले. बाकीचे धर्मातले लोक असे विचार करतात की ईश्वराने हे संपूर्ण जग निर्माण केलेले आहे, संपूर्ण जग त्यांनी बनवलेले आहे. परंतु बुद्ध इथे शिकवतात की जे काही आपण अनुभवतो ती आपल्याच विचारांचीच निर्मिती असते. जेही काही आपण अनुभवतो, सुख असो किंवा दुःख, ते फक्त आणि फक्त आपल्या विचारांचीच अनुभूती असते. आपण चांगले विचार करू तर आपण सुख अनुभवू, आपण वाईट विचार करू, वाईट कर्म करू तर आपण दुःख अनुभवू, बरोबर? आणि जर आपण चांगले कर्म करू, चांगले विचार करू तर आपल्या सोबत सोबत दु सुख सुख पण आपल्या सोबत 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 चालेल. जणू काही बैलगाडीच्या बैलगाडीच्या चे चाक बैलगा बैलाच्या मागे मागे चालत राहतात. त्याचप्रमाणे दुःख दुःखाचा विचार करू, दुःख कर्म करू, वाईट कर्म करू तर आपल्या पाठीमागे दुःख दुःख येत राहणार. जी आपली धारणा असते त्याचेच ते प्रतिक्षेपण असते. आपण जसा विचार करतो त्याचाच आपल्याला काय मिळते, फळ मिळते. बुद्ध म्हणतात ह्या जगाचा कोणीही निर्माता नाही. बुद्ध धर्मामध्ये काय सांगितलं जाते की ह्या जगाचा कुणीही निर्माता नाही, हा जग कुणीही बनवलेलं नाही, कोणत्याही ईश्वराने हा जग बनवलेलं नाही. अंगुत्तर निकायाच्या रोहितस्स सुत्तामध्ये बुद्ध स्पष्ट सांगतात की अंगुत्तर निकायामध्ये रोहितस्स सुत्त आहे, त्याच्यामध्ये बुद्ध स्पष्टपणे सांगतात की हे जग, ह्या जगाची उत्पत्ती, ह्या जगाचा अंत, हे संपूर्ण जग, ह्या जगाची उत्पत्ती कशी या काय झाली, ह्या जगाचा अंत कसा काय होणार, ह्या जगाच्या अंताची प्रक्रिया हे सर्व काही जाणून घे समजून घेण्यासाठी आपले शरीर, हे सगळं समजून घेण्यासाठी काय आहे, आपले शरीर, आपल्या शरीरातली ही साडेतीन हाताची काया हेच एक मोठे परिणाम आहे असे भगवान बुद्ध सांगतात. तर आपले शरीर, आपले शरीराला आपण अनुभवायचं आहे तर कसं करू आपण, साधना विपश्यनेद्वारे आपल्या साडेतीन हाताच्या कायाला आपण विपश्यनेद्वारे अनुभवू शकतो. तर आपल्याला सगळं काही माहिती होऊन जाणार. भगवान बुद्ध असे सांगतात की हे जग, ह्या जगाची उत्पत्ती आणि ह्या जगाचा अंत, ह्या जगाच्या अंताची प्रक्रिया हे सर्व काही समजून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, विपश्यना साधना करावं लागेल. त्याच्याशिवाय कुठलाही आपल्याजवळ पर्याय नाही. कोणताही बाबा संत त्याच्याकडे जरी आपण जाऊ तरी काहीही पर्याय नाही. त्याच्यासाठी फक्त एक आणि एकच उपाय आहे, तो म्हणजे विपश्यना साधना करा. तर आपल्याला सगळं काही माहिती पडून जाणार की हा जग कसा काय उत्पन्न झाला, कसा काय नष्ट होणार आहे, नाही का, याची प्रतिक्रिया, याची प्रक्रिया काय आहे, उत्पत्ती कशी झाली, हे सगळं आपण समजून घेऊ असे भगवान बुद्ध ह्या गाथेमध्ये सांगतात. तर आजचा आपला विषय होता वाईट चिंतन व वाईट कृती दुःखदायक असते. वाईट विचार आणि वाईट कर्म करणे आपल्यासाठी दुःखदायक असते. चांगले कर्म, कुशल कर्म आणि पुण्यकर्म आपल्यासाठी सुखदायक असते. म्हणून मनुष्याने वाईट कर्म न करता कुशल कर्माकडे, कुशल कर्मावर भर दिला पाहिजे आणि कुशल कर्म करून पुण्य संचित करायला पाहिजे. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती भिक्षू चक्षुपालाची गोष्ट. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करून तुम्ही सुद्धा पुण्य संपादित करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.